मित्रो, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. देवगिरी किल्ल्यात आपण आहोत सध्या, ज्याला दौलताबादचा किल्ला म्हटलं जातं. एकेकाळचं दौलतमंद लोकांचं हे शहर. इथे भारतभरातून जगभरातून व्यापारी येत होत असत, म्हणून याला देवगिरी हे नाव किल्ल्याला जरी असलं तरी गावाला दौलताबाद हे नाव आहे. आपण मुख्य प्रवेशद्वारातून देवगिरीच्या आत प्रवेश करतोय. प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच नजरेस जो पडतो तो चांद मिनार. भारतातली ही दुसरी उंच मिनार, पहिली दिल्लीतील कुतुब मिनार आणि ही दुसरी चांद मिनार. प्रवेशद्वाराच्या बाजूला सैनिकांसाठीच्या अशा विश्राम कक्ष किंवा खोल्या आहेत, ज्यात उजेडासाठी दिवा लावण्यासाठी अशा प्रकारचे कोनाडे जे आहेत ते दिलेले आहेत. वरती तुम्ही या दरवाजाच्या खोबण्या बघता आहात की जिथे मोठमोठ्या लाकडाच्या ओंडक्याच्या सहाय्याने दरवाजे जे आहेत हे फिट केलेले असायचे. आतमध्ये आपण आल्यानंतर माझ्या उजव्या बाजूला जैन मंदिर आहे आणि या भागाला जी आहे ती सरस्वती विहीर. किल्ला म्हटल्यावर पाण्याची व्यवस्था आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बारकाईने लागत असत. हा मराठ्यांचे राजे किंवा कृष्णाचे सरळ वंशज यादव राजे यांची ही राजधानी त्यांनी वसवली. पुढे अनेक समृद्ध काळ या किल्ल्याने पाहिला आणि हा धोक्याने, दगाबाजीने सगळ्यात आधी जो युरोपियन राजा, सॉरी मोगल आक्रमक, त्याने हा जिंकून घेतला. त्यानंतर इथे इस्लामिक अंमलापर्यंत हे फार एक महत्त्वाचं सत्ता केंद्र राहिलं आहे. आपण किल्ल्याच्या प्रत्येक गोष्टीवर जे आहे ते प्रकाश टाकणार आहोत. सध्या आपण चांद महलकडे जातो आहोत. या मिनारच्या खाली तो चांद महल आहे.
देवगिरीचा बालेकिल्ला आपल्याला इथे दिसेल. जाणार आहोत आपण तिकडे. ही चांद मिनार.